2025च्या टेट एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे असे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे प्रश्न यापूर्वीच्या एक्झाममध्ये विचारलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण की बहुतांश प्रश्न हे एक्झाममध्ये रिपीट होत असतात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. पहिला प्रश्न आहे, श्वेत क्रांतीचे जनक कोण आहेत? श्वेत क्रांतीचे जनक व्ही कुरियन आहेत. वर्गीस कुरियन हे श्वेत क्रांतीचे जनक आहेत. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात मोठा वाळवंट कोणता आहे? भारतातील सर्वात मोठा वाळवंट कोणता आहे? याचं उत्तर आहे थार वाळवंट. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, गगनयान मिशन कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? गगनयान मिशन हे कोणत्या संस्थेमार्फत राबवलं गेलेलं होतं? याचं उत्तर आहे इस्रो. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता आहे? भारतामधील सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता आहे? याचं उत्तर आहे लडाख. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ लडाख आहे. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालय भारतात कोठे आहे? सर्वोच्च न्यायालय भारतामध्ये दिल्ली या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली रेल्वे इंजिन कोणत्या नावाने ओळखले जाते? भारतातील पहिले रेल्वे इंजिन कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे फेरी क्वीन. पर्याय क्रमांक डी याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नर्मदा नदी कोणत्या दिशेने वाहते? नर्मदा नदी ही कोणत्या दिशेने वाहते? याचं उत्तर आहे पश्चिमेकडे वाहते. पश्चिम वाहिनी नदी आहे नर्मदा नदी. पुढचा प्रश्न, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सौरमालेमधील सर्वात मोठा ग्रह गुरु ग्रह आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, ICMR चे पूर्ण रूप काय आहे? ICMR चे पूर्ण रूप हे Indian Council of Medical Research आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. पुढचा प्रश्न, संविधान दिन भारतात कधी साजरा केला जातो? संविधान दिन भारतामध्ये 26 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण होत्या? भारताची पहिली महिला राष्ट्रपती या प्रतिभा पाटील होत्या. पर्याय क्रमांक ए याचा आन्सर होईल.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, काजीरंगा नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? काजीरंगा नॅशनल पार्क हा आसाम राज्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, युनेस्कोद्वारा जपलेले अजंठा लेणी कोणत्या राज्यात आहे? युनेस्कोद्वारा जपलेले अजंठा लेणी या महाराष्ट्रामध्ये आहेत, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवर सर्वाधिक आधारित आहे? याचं उत्तर आहे ब्रिटन. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या राज्यघटनेत संविधानिक आपत्काल कोणत्या अनुच्छेदाखाली येतो? याचं उत्तर आहे अनुच्छेद 352. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संगणकाचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? संगणकाचा जनक म्हणून चार्ल्स बेबेज यांना ओळखले जाते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पंचशील तत्वे कोणत्या दोन देशांमधील करारातून उदयास आली? पंचशील तत्वे ही कोणत्या दोन देशांमधील करारातून उदयास आली? याचं उत्तर आहे भारत आणि चीन. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतीय चलनावर छपाई कुठे केली जाते? भारतीय चलनाची जी छपाई आहे ते कोठे केले जाते? याचं उत्तर आहे नाशिक या ठिकाणी. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न, इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? इस्रोचे मुख्यालय हे बेंगळुरू येथे आहे. कर्नाटकमधील बेंगळुरू या शहरामध्ये इस्रोचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न, भारताचा सर्वात मोठे बंदर कोणते आहे? भारताचे सर्वात मोठे बंदर मुंबई हे आहे. पर्याय क्रमांक सी याचं आन्सर आहे. पुढील प्रश्न, भारतातील पहिले अणुचाचणी स्फोट कुठे झाला? भारतातील पहिला अणुचाचणी स्फोट हा पोखरण या ठिकाणी झाला. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. मोहनजोदडो हे कोणत्या संस्कृतीचे केंद्र आहे? मोहनजोदडो हे सिंधू संस्कृतीचे केंद्र आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय गीत कोणते आहे? वंदे मातरम हे आपल्या भारताचे राष्ट्रीय गीत आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, जनगणमन हे भारताचे राष्ट्रगान आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतात नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली? भारतामध्ये नियोजन आयोगाची स्थापना ही 1950 साली झाली. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे.